रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हरी, तुजवीन शंभो मज कोण तारी. सर्व भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की प्रभू रामजींच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या पुण्यनगरी श्री क्षेत्र नाशिक, म्हाडा कॉलनी, आशीर्वाद नगर, नागेश्वर महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्त संगीतमय शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याच्या सांगतेनिमित्त आठ एक दोन हजार पंचवीस रोजी ठीक चार वाजता शिव अर्धनारेश्वरी नाग ज्योतिर्लिंग बिलमाळ तुळसीगडाचे मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांचं आगमन होणार आहे. नागेश्वर मित्र मंडळ महिला भजनी मंडळाच्या वतीनं स्वामीजींचं संत पूजन होईल. स्वामीजींच्या अमृतमय वाणीतून दिव्य सत्संग आशीर्वचनाने कार्यक्रमाची सांगता होईल, महाप्रसाद होईल. या अमृतमय क्षणाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
विशेष म्हणजे सर्वांना कळविण्यात येते की आपल्या अधिष्ठानाचा अधिकृत youtube चॅनल स्वामी अनेकरूपी महाराज बिलमाळ धाम या चॅनलवर या संपूर्ण कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे, तरी याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. ओम नमः शिवाय.